हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज लय दिवसांनी मी ब्लॉग घ्यायला चालू केला आहे, कारण कॉलेजच्या ह्याच्यामुळं काय मला ब्लॉग घेणं काही शक्यच होत नाही. तर आज शनिवार आहे बघा, त्यामुळं म्हणलं ब्लॉग करावं आणि तुम्हाला सांगावं. तर आज बघा रानातली कामं किती पटपट होत चालल्यात, कारण म्हणजे नाही का ह्या रानात पहिलं अगोदर धान्य वगैरे असायचं, पण पप्पांनी ना अचानकच झाडं लावलेत बघा. तर हे झाडं काय असं नाही का थोडी मोठी झाली आणि काढून टाकले असं नाही, ही कायमची झाडं आहेत, कारण नारळाची लिंबोणीची ही सगळी झाडं लावलेत. आणि किती किती राहिले तो पप्पा आणखी?
झालं, एक राहिले फक्त.
आणखी एक राहिले का?
हम्म. इथं नारळ लावलं, चार नारळ लावलं आणि इथं लिंबूनी, पेरू, आंबे,
तर हा तिकडं ह्या लाईनीत ना चार चार नारळाची लावलेत, एक लिंबुनीचं लावलंय आणि दोन आंब्याची झाडं लावलेत बघा. तर आणि हिथनं खालीच बघा आपलं रान थोडंच राहतंय बघा. अगोदर इथपर असायचं धान्य, है ना बाई, मग इथपर होता.
हम्म.
तर मस्तपैकी आता पप्पा पाणी घालतात लिंबुनीला. लिंबुनी आताच लावली,
पाणी घेऊन आली मी, तुम्ही घालता वय.
मग
किती पाणी घातले? प्रत्येक झाडाला एक एक बादली असं पाणी घातलेलं आहे बघा सकाळपासून मी.
रस्त्याच्या कडेला पण झाड लावलेत.
तिकडच्या साईडला 4 आंब्याची झाडं, 2 चक्कूची झाडं, इकडच्या साईडला 4 नारळाची झाडं, 2 पेरूची झाडं आणि एक लिंबुणीचं झाड, असे झाडं लावलेत.
आभाळ तर किती आले,
सगळी 10-12 झाडं लावलेत. आणि पहिलंच आपलं एक आंब्याचं झाड आहे तिथं आयतच, म्हणजे पहिलं लावलेलं. आणि इकडच्या साईडला ही 2 आंब्याची झाडं आहेत, ती तर तुम्हाला माहितीच आहे. इथं भरपूर अशी इकडं रामफळाची 2 झाडं आहेत, सीताफळाची 4-5 झाडं आहेत, जांभळीची 2 झाडं आहेत.
सगळी सगळी झाड आहेत.
सगळी म्हणजे पहिली नारळाची 2 झाडं आहेत.
ताई ते कातर घे.
इकडं पण रामफळाचं झाड, पेरूची अजून लावलेली झाडं आहेत तिथं, म्हणजे अगोदरच आलेली, दाराच्या समोर पण झाडं आलेली ही. तर भरपूर अशी झाडं आहेत आपल्या रानात. आणि इकडच्या साईडला लिंबाची, तिकडं चिंचचं, ही येड्या बाबळीची, ही सगळी सगळी झाडं आहेत.
इथं ही पण आहे ना बांबू,
हा बांबूचं पण आहे, त्याचं काही काम नाही, ते काढून टाकायचं या. आणि सगळ्या तालीनी पण झाडच आहेत बघा आपल्या रानात, सगळी झाडं आहेत.
शेवग्याचं पण झाड आहे. तर आज आम्ही तळ्यात गेलतो बघा कडवंचे आणायला, तर तो पण ब्लॉग मम्मीच्या चॅनलला लवकरच येईन. आणि कुणाकुणाला कडवंच्या माहिती आहे त्यांनी पण कमेंट करून सांगा, आणि कुणाकुणाला नाही माहिती आणि तुमच्या भाषेत काय म्हणतात कडवंच्याला ती पण सांगा. मम्मीच्या चॅनलला तो ब्लॉग लवकरच येईन. तर चला आता संध्याकाळचे 5:30 वाजत आले तर, आणि वातावरण इतकं असं झालंय दोन काय म्हणजे अंधारच पडायला लागलाय, म्हणजे 5-5:30 वाजता अंधारच पडतो, आणि इतका पण नाही.
आबाळ आलंय ग, आबाळ आलंय,
इकडं लय म्हणजे इकडं बघा तुम्ही मागं कसला ढग आलाय पावसाचा, थंडी वाजते.
पाऊस पाऊस येतोय. हो, या नारळाच्या साईडने पप्पा काय दिसत नाहीत असं दिसत.
थंडी वाजते बघा.
एका लेवलमध्ये झाडं लावले सगळी, मी दाखवते तुम्हाला बघा, इथूनच बघा बरं का. अक या लिंबूनीपासनं एक लेवल सगळी झाडं, कुठं इकडं तिकडं दिसत नाहीत. दिसतंय का? एक लेवल सगळी झाडं ही बघा. आणि इकडच्या साईडला एक तालीवरती लावलंय नारळाचं. तर बादली उचलते आणि मी जाते आता घरी.
आणि नाही का वेगळे झाड आहेत बघा नारळाची, कारण ती आपल्या रानात ना.
वेगळे नाही तर दोन आहेत ना पाण्याची झाडं, म्हणजे फक्त पाणी त्याच्यात खोबरं तयार नाही होत, अशी दोन आहेत. आणि दोन झाड आहेत ना त्याच्यात खोबरं पण आणि पाणी पण तयार होतं. तो पप्पा तिथलं पहिलं पेरूचं झाड आहे ते नीट करते. धर मोबाईल चल.
हा तर बघा ही वेगळंच झाड आहे आणि ती आपल्या रानात आहे ना ती वेगळीच आहे.
हा म्हणजे याला लवकरात लवकर नारळ लागतील असं झाड आहे. ती झाडं वेगळीच आहे इथं. ती झाडं ना, ती झाडं मी कधी लावलेत माहितीये का?
ही काय या पेरू?
भैयाना बरोबर 8 महिन्याचा पोटात होता त्यावेळेस लावलेत. कारण आहे ना कशामुळे लक्षात राहिले माहितीये का? कारण त्या झाडांना खड्डं ज्यावेळेस आम्ही घेत होतो ना, तुझं पप्पा आणि मी, आम्ही दोघं जण, तेव्हा ना ती तिथं विंचू निघलेला चांगला असा टप्प्याची टप्प्या होता, ती विंचू मला चावला होता, त्याच्यामुळे ती ध्यानात आहे. तेव्हापासून आई मग ती विंचू चावलेला चांगला असतं गरोदरपणी, कारण आहे ना बाळाला नंतर ना विंचू चावला तर चढत नाही. तर माझ्या शंभूला 2-3 वेळा विंचू चावलाय जन्मल्यापासून, एकदाही त्याला काय झालं नाही, थोडं पण थोडी आगच होती आणि हिला कधीच चावला नाही.
मला नाही बाबा चावला कधी.
तर शंभूला चावलेला आहे, त्याला काय सुद्धा होत नाही असं म्हणते तर, आणि खरं बघितलंय पण, त्याच्यामुळं लक्षात आहे ती झाडं कधी लावले ती 15 वर्ष बरोबर झाली त्या झाडांना. तर आता मी जाते घरी, पाणी पिते आणि तो पहिली पेरूची झाडं,
त्या पाईपाने हातरलं त्यापाशी.
मी वांगी आणि मिरच्याची झाडं पण लावले ती याच्यात रोपं, तर ही पण चांगले आलेत. आणि आता याच्या पण साईडने ना मी मस्त अशी गवारीचं बी राहून देणार आहे, गवारीचं, भेंडीचं, मिरच्याचं आणि वांग्याचं नको याच्यात, वांग लय मोठं होतं. गवारण, मिरची, भेंडी मापात राहते. धणं टाकणार आहे आणि मेथीचं बी पण टाकणार आहे याच्या बुडात, कारण सारखं याला पाणी राहणार आहे, साईडने उकरून असं टाकणार आहे, म्हणजे चांगलं माळवं येतं ना घरगुती खायला. तर जाऊ दे तिकडं जावा मी चालले.
<laughs> चला इकडे पण आंब्याचं लावलं, इकडं दोन आहेत तर तीन आहेत तर इथं लावले. आणि आता याच्यात ना इथं जी जागा आहे ना बघा, इथे एक झाड आहे आणि तिथे एक झाड आहे, तर ह्याच्यामध्ये जी जागा राहील ना तिथं माळवं ही ती लावायचं. इकडलं मिरची लावली चांगलीच टाकली तिकडं.
एकाच नाही
कातर नेली मम्मीने, मम्मा कातर आण.
आणि इकडं
इकडं आधीची झाडं बघा, ह्याच्याकडे लक्षच नाही दिलं.
एक बादली पण आण म्हणा तिला भरून.
ही बघा, ही मस्तपैकी पेरूचं झाड आहे, लय अगोदरच आहे. अगोदर इथनं दंड होता ना त्यामुळे तिथं लावलेले बघा. हे नारळाचं नारळ आलं तर कधी नाही पाडत बघा मी, पाऊस यायला लागला की.
लय लहान होतं हे. पाऊस यायला लागला.
इथं पण आहे बघा, ही पेरूचं झाड आहे आणि इकडं रामफळाचं झाड आहे बघा, हे रामफळाचं झाड आहे. आणि तिथं पण लहान आहे बघा पेरू, तिकडं पण पेरू आहे आणि आंब्याचं झाड आहे, डबल लावलंय. कारण तुम्हाला सांगते ह्याचा आंबा लय भारी बघा. ही शंभूचा आंबा आहे, म्हणजे शंभूचं झाड आहे बघा. ही आमच्या वाटण्या पडलेलं ती माझं आणि ही शंभूचं. तर इकडं लय अडचण आहे. इथं बघा हे पेरूचं झाड आहे आणि इकडं ही आंब्याचं झाड आहे. तर ही झाड आहे ना इकडून खालनं फुटलंय बघा चांगलं. तर ही झाड आहे ना आपली दुर्गा जेव्हा जन्मलेली ना तेव्हा तिला भेटलेलं झाड आहे बघा ही. त्यामुळं इकडं लावलंय. बारामतीला तर काय कुठं लावू शकत नाही. आणि इकडं सीताफळ आहे बघा ती लहान, आणि ही आंबा. तर मी बिना चप्पलचीच आहे बघा, लेट वाजते. इकडं मम्मी आली पाणी घेऊन झाडाला घालायला, कारण झाड लावल्या लावल्या त्याला पाणी घालायचं असतं, पण ह्याला लय दिवसातनं घालते. असं तसं पाऊस येतच होता. तर ह्याच्यात नाही काय लावलं, त्याच्यात लावलंय बघा. ह्यात अर्ध अर्ध
अयो इकडे यायला लागलं पाणी.
हळू हळू टाकायचं मस्त.
हे जुनं झाड या चांगलं मुळ्याच्या खाली ही झाले तर पाण्याला चिटकले, त्याच्यामुळे याचं काय ना टेन्शन. पण ही झाडं आताच लावलेत ना, त्याला सारखं पाणी घालावं लागणार आहे. सगळी झाडं इथून कशी दिसतात सगळी,
भारी वाटतं. तर असं काय कॅमेऱ्यात नीट दिसत नाही, पण असं लय भारी वाटतं. आणि लिंबुनीचं झाड आहे बघा, हे दिसतंय, हे हे बारकसं झाड आहे बघा लिंबुनीचं. हे सीताफळाचे झाड आहेत. आणि ही आंबा काढायचा आहे बघा, कारण ती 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 बाद झालाय आंबा, काय म्हणते त्याला, ती फुटाणाच आहे.
काय तिथला बांबू घेऊन ये, आपण नारळ पाडू खायला.
आव संध्याकाळच्या टायमाला
आता 4 वाजले संध्याकाळच्या टाइम
<laughs> 5:30 वाजले. ही चिक्कू फुटला पण इथनं
कुठलाय चल तिथं ना, आम्ही बांबू उभा करून ठेवलाय ते आपण नारळ पाडू.
फुटला. बर इकडं कसलं भारी चाफ्याचा वास होतोय इकडं बघा. ह्याला पानं नाही पण फुलं आल्यात, लय भारी वाटतंय हे असं. आणि इकडं खाली पुदिना आहे बघा, पाणी चालू केलं तर इकडं पाणी आलेलं आहे. आणि मी तुम्हाला जांभळं दाखवते बघा, तुम्ही ह्याच्या आधी बघितलेत का नाही काय माहिती. लय म्हणजे वेगळ्याच पद्धतीची इथं. अगोदर मोठी जांभळं येऊन गेली आणि नंतर असली आल्यात बघा. हे बघा केवढीशी इथं, तर तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा हा का केवढंसं एवढंसं जांभळ कुठं असतं का सांगा तुम्ही. हा का तर बघा लय आलं तर मोठी येऊन गेली, आता बारकी आले तर हे पण चांगलं आहे, ह्याच्यात काय बी नसतो. हो मम्मीने चालवलं बघा, आणखी यायला लागलं हे बघा. तर कसं काय बघा इकडं औषध मारायचं आता, लयच गवत झाले. मी तर बिना चप्पलचीच आहे. मम्मी गेली आता नारळ पाडायला. तर चला इथंच ब्लॉग लाईन होतो एंड करते, लयच मोठा होतोय. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आणि चला बाय. मम्मी पाडते नारळ आता.